हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेली आहे द्वारकादास श्यामकुमार हडपसर ह्या ब्रँचला आणि मी तुम्हाला आज बस्त्यांचं सुद्धा कलेक्शन दाखवणार आहे. प्युअर सिल्कमध्ये, सेमी सिल्कमध्ये आणि कॉटनमध्ये हे सगळं कलेक्शन आज आपण कव्हर करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे सगळं कलेक्शन जे आहे ते लग्न सराई निमित्त आहे. ह्यामध्ये तुम्हाला जे बस्त्याचं जे कलेक्शन आहे ते अगदी दोनशे तीस रुपयापासून सुरुवात आहे. देण्या घेण्यासाठी बेस्ट आहे किंवा तुम्हाला डेली वेअर काही करायचे असतील साड्या तर तशासाठी पण बेस्ट आहे हे ऑप्शन. आणि लाईट वेट आहे आणि कपडा पण एकदम छान आहे, क्वालिटी एकदम छान आहे. प्रिंटेड साड्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे पॅटर्न्स, व्हरायटी, कलर्स, डिझाईन्स पाहायला मिळतील. सिल्कमध्ये पण आपण तसेच पॅटर्न पाहणार आहोत. खूप सुंदर आहे आणि सिल्कमध्ये लग्न सराई निमित्त आणि हळदी, मेहंदी ह्या सगळ्या कार्यक्रमाला जे शोभेल असे सगळे सुंदर कलेक्शन आपण द्वारकादासमध्ये पाहतात. आणि द्वारकादासच्या आपण एकच नाही तर अशा बऱ्याच ब्रांच कव्हर केलेल्या आहेत. तर तसंच मी आज फर्स्ट टाइम हडपसर ही ब्रांच कव्हर करते आणि खूप छान कलेक्शन आहे. नवीन शोरूम असल्यामुळे कलेक्शन पण अगदी खूप सुंदर कलेक्शन पाहायला मिळेल. प्युअर सिल्कमध्ये पण पाहायला मिळणार आहे. आणि स्टोअरला जर व्हिजिट केली तर याच्यामध्ये भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला ॲट ए टाइम पाहायला मिळेल. तर नक्की स्टोअरला व्हिजिट करा. स्क्रीनवर जो नंबर आहे तिथे पण डिरेक्टली कॉल करू शकता आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे पहा, आरी वर्कमध्ये प्राइस रेंज काय असेल?
हम्म. हे कॉन्ट्रास्टमध्ये, ह्याच्यामध्ये सेल्फ पाहिजे सेल्फ पण आहे आणि कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट पण अवेलेबल.
कॉन्ट्रास्ट. हा, मस्त, खूप सुंदर.
ही सात हजार तीनशे पंधराची अडोतीसशे पन्नास रुपयाला बसते.
अडोतीसशे पन्नासला.
हम्म.
मस्त.
हे बघा, असं येणार पूर्ण आणि हँडमेड ब्लाऊज येणार आहे, ओरिजिनल आरी वर्क, साधा नाही येणार.
वाव.
हे बघा, हे बघा काम बघ, पूर्ण जरदोशी काम आहे.
आणि हेवी मध्ये परत. वा, मस्त, एकदम सुंदर. बॅक साईडला पण आहे, साईडला पण आहे.
तसं आरी वर्क तुम्हाला तेराशे पासून चालू आहे आपल्याकडे.
हो,
हे कसं ओरिजिनल आरी वर्क येतं. ह्याचा ब्लाऊज घ्यायला गेला तर दोन ते अडीच हजाराचा ब्लाऊज येणार.
फक्त ब्लाऊजला लागतात.
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर अवेलेबल आहे. ह्याच्यात तुम्हाला बारीक बुट्टी पाहिजे बारीक बुट्टी आहे, मोठी बुट्टी आहे, दोन्ही पण ऑप्शन. ही स्मॉल बुट्टी.
वा, अच्छा, ही बारीक बुट्टीमध्ये.
हो, हा.
ओके, वा, मस्त, एकदम सुंदर.
वा, कलर कॉम्बिनेशन पण बघा, एकदम सुंदर कलर आहे हा.
हम्म.
ब्रायडलला एकदम छान दिसतो, एंगेजमेंट लुक किंवा सप्तपदीला, लग्नाला.
हो, ह्यात पण तुम्हाला पाच कलर आहेत.
ह्यातही पाच कलर आहेत.
हम्म. हे पाच.
वा, मस्त, खूप सुंदर.
कॉपर मध्ये कांजीवरम.
कॉपर मध्ये कांजीवरम मध्ये.
हो, हे थोडं बिग बॉर्डर मध्ये येईल तुम्हाला. हा, एकदम न्यू पॅटर्न आहे आणि बॉर्डरची डिझाईन बघा, हे एकदम नवीन बनवलेली.
वा, आणि हा पदर आहे ना,
हो, पूर्ण पदार आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि आठ ते दहा कलर आहेत. हे तुम्हाला बसणार आहे पाच हजार एकशे पंधराची सव्वीसशे नव्वद रुपयाला.
सव्वीसशे नव्वदला.
हो, ह्यामध्ये तुम्हाला सहा ते सात रंग अवेलेबल आहेत.
वा,
आत्ताच आलेला आहे जस्ट.
तर हे आत्ताच आलेला स्टॉक आहे.
हो,
सव्वीसशे नव्वदला बसते तुम्हाला. खूप सुंदर साडी आहे आणि लाईट वेट पण आहे, बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे आणि लाईट वेट आहे.
आणि कापड एकदम सॉफ्ट आहे. हं. हं.
मस्त,
तर ही आपली आता मीडियम रेंज मध्ये मध्ये गडवाल आहे. सहा हजार पासष्टची आहे, एकतीसशे नव्वदला.
मीडियम रेंज.
गडवाल मध्येच आहे, फक्त ही मीडियम रेंज. तर प्रत्येक जण हेवी नाही घेऊ शकत ना.
हा,
हे बघा, हा मीडियम रेंज.
वा, लाईट वेट आहे ना ही पण.
हो, लाईट वेट लाईट वेट सिक्को सिक्को गडवाली ती ही.
प्राइस? अच्छा, प्राइस किती म्हणला दादा तुम्ही?
हा, हे तुम्हाला सहा हजार पासष्टची आहे, एकतीसशे नव्वद रुपयाला बस.
एकतीसशे नव्वदला बसेल.
हो,
हा, कॉम्बिनेशन पण बघा, एकदम सुंदर आहे
ह्याच्यात पण तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर आहेत. हे बघा.
आणि छान आहे अशी साडी दिसायला पण, घातल्यावर पण एकदम सुंदर दिसते अशी साडी. एकतीसशे नव्वद प्राइस आहे, रिझनेबल रेट आहे. हा, कलर चार्ट बघा तुम्ही, एकदम सुंदर आहे हा पण कलर चार्ट, मस्तच. ओरिजिनल पट्टू मध्ये का?
कट्टू कट्टू सिल्क.
अच्छा,
हा बघा, पूर्ण मीना पल्लू आहे, लोटस पल्लू आहे त्याचा. हा बघा. आणि शोल्डरला मोराचं वर्क येणार आहे पूर्ण हँडमेड.
ओके.
हे तुम्हाला बसती नऊ हजार एकशे पंचावन्नची बेचाळीसशे नव्वद रुपयाला.
बेचाळीसशे नव्वदला.
हा, ह्याच्यात तुम्हाला कलर ऑप्शन छान आहेत. हम्म.
हो, आता हे नवीन कलर बनवले दोन.
हा नवीन पॅटर्न पण नवीन आहे ना?
हा बघा, कलर पण नवीन आहे. बेसिक असे कलर कसे काठपदरात येत नाही.
नाही आहेत, बरोबर आहे.
हे बघा, हे नवीन मॅचिंग एकदम. हाय हाय.
हा
हा. बाकी रेग्युलर कलर तर असतातच, वेगळं काही पाहिजे असेल तर याच्यात कलर ऑप्शन चांगला आहे.
हे बघा, एकदम छान. हा पण हे वेगळे कलर आहेत. मस्त, एकदम छान. बस.
साठी लग्न सराईचं सीझन चालू आहे, शालूवर पण ऑफर चांगली आहे सध्या आपल्याकडे.
अच्छा,
हे बघा, हे प्युअर जरदोशी मध्ये चालू आहे. हा बघा, हो हा बघा, ह्याच्यात तुम्हाला हे बघा जरदोशी काम येणार आहे पूर्ण पायपिंग वर, पदराला आणि बॉर्डरला काम येणार आहे, आतमध्ये सरोस्की येणार आहे पूर्ण आणि ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
जरदोशी मध्ये ना? हे जरदोजी वर्क. हा हा
ह्याच्यात तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न पण अवेलेबल आहेत, डिझाईन कलर भरपूर नवीन स्टॉक आलेला आहे. याची जर रेंज बघायला गेलं तर हे साधारण आपल्याकडं अडीच ते तीन हजारापासून वीस ते पंचवीस हजारापर्यंत यामध्ये व्हरायटी मिळून जाईल.
ओके, अडीच ते तीन पासून पंचवीस ते तीस पर्यंत शालू मध्ये ना?
हा हो हो.
मस्त.
हा कांजीवरम मध्ये म्हणजे तुम्हाला जर देण्यासाठी, जवळच्यांना देण्यासाठी वगैरे लागत असेल तर चांगला पॅटर्न आहे हा.
हम्म
आपण बाराशे ते तेराशे मार्केट प्राइस असलेला पॅटर्न आता सध्या पाचशे नव्वद रुपयामध्ये अवेलेबल केलेला आहे.
अच्छा, फक्त पाचशे नव्वद ला.
पाचशे नव्वद रुपयामध्ये. ह्याच्यामध्ये आठ ते नऊ कलर येणार आहेत तुम्हाला. हे बघा, सगळा नवीन स्टॉक आलेला आहे आता.
वा, मस्त, एकदम सुंदर.
हे बघा, म्हणजे आपल्या जवळच्यांना जर लग्नामध्ये देण्यासाठी वगैरे चांगल्या आहेत साड्या आणि कपडा पण हो घालण्यासारख्या, म्हणजे दिलं तर वापरणारच असं.
द्यायची असेल तर हा घालण्यासारखी आहे, वापरण्यात येणार. हा,
त्यानंतर हा एक आयटम आहे, हा डोला सिल्क मध्ये,
डोला सिल्क.
हा सध्या जोडी ऑफर मध्ये ठेवलेला आहे आपण.
वाव,
अशी मार्केट प्राइस तुम्हाला चौदाशे ते पंधराशे, तर आपण पंधराशे रुपयामध्ये जोडी ऑफर ठेवलेली आहे.
पंधराशे मध्ये जोडी ऑफर आहे.
जोडी ऑफर.
मस्त.
ह्याच्यात पण तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर आहेत.
ही पण द्यायला जवळच्यांना छान आहे, एकदम मस्त साडी आहे, घालण्यासारखी पण आहे आणि कार्यक्रमात पण सुंदर दिसते तशा साड्या.
हो द्यायला. हा हे बघ. हा
आणि बघा तुम्हाला पंधराशे मध्ये दोन साड्या मिळतात. हे बाहेर मार्केटला तुम्हाला ही दीड हजारला मिळेल, पण इथे ऑफरमध्ये पंधराशे दोन पॅटर्न्स पाहायला मिळतील.
हा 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 मग हा.
हे प्युअर सिल्कमध्ये येईल, प्युअर इरकल पैठणीमध्ये येते.
इरकल पैठणीमध्ये
हो, ही तुम्हाला मार्केट प्राइस चौदा हजार तीनशे पंच्याऐंशी आहे, आठ नऊशे नव्वदला बसेल.
आठ हजार नऊशे नव्वदला
पूर्ण हां पूर्ण प्लेन येणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर आहेत, आठ ते दहा कलर तुम्हाला ऑप्शन आहे त्याच्यामध्ये.
इरकल पैठणीमध्ये ना.
हो, इरकल पैठणी.
तर हे काही कलर ऑप्शन्स आहेत यांच्याकडे.
हो, आठ ते दहा कलर आहेत.
मस्त. आणि up to fifty percent off पण आहे याच्यावरती.
हो, त्यानंतर हा पॅटर्न आहे प्युअर नल्ली सिल्कमध्ये.
नल्ली सिल्कमध्ये.
हे मार्केट प्राइस साधारण एकोणीस ते वीस हजार येते.
ओके, आपल्याकडे कितीला आहे?
हे आपल्याकडं तुम्हाला बसणार आहे अकरा हजार दोनशे नव्वद रुपयाला, प्युअर हँडलूम येणार आहे.
अकरा हजार. अच्छा, प्युअर हँडलूममध्ये.
हो, याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न वगैरे बॉर्डर वगैरे वेगवेगळ्या मिळून जातील.
ओके, हां मस्त.
ह्याच्यात भरपूर डिझाईन तुम्हाला ऑप्शन आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यातले डिझाईन द्या ना थोड्या. हे
तर हे बघू शकता, अकरा हजार नऊशे नव्वद म्हणलात ना तुम्ही?
नाही, अकरा हजार दोनशे नव्वदला वीस हजारची प्राइस आहे एम आर पी.
अच्छा, अकरा हजार दोनशे नव्वदला.
हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असे ऑप्शन येणार आहेत. बॉर्डरचं पण ऑप्शन आहे, वेगवेगळ्या बॉर्डर आहेत, वेगवेगळे कॉम्बिनेशन आहेत.
ओके.
फॅन्सी मॅचिंग पाहिजे, फॅन्सी मॅचिंग पण आहे. आता हे नवीन मॅचिंग आलेले आहेत सगळ्या. हे बघा,
अच्छा. हम्म, हे कॉम्बिनेशन पण छान आहे, एकदम मस्त.
हा एकदम न्यू मॅचिंग, म्हणजे कलर रेग्युलर मिळतात पण हे कॉम्बिनेशन नाही मिळत रेग्युलर असे.
रेग्युलर, हा मस्त.
हे प्युअर पैठणीमध्ये
प्युअर पैठणीमध्ये.
पूर्ण मीना बुट्टीमध्ये येईल आणि मीनाकारी पदर आहे याचा तुम्हाला, आणि ऑल ओव्हर बुट्टी येईल याला तुम्हाला प्युअर सिल्कमध्ये.
अच्छा.
हे तुम्हाला मार्केट प्राइस सोळा ते सतरा हजार जाती. आता आपल्याला द्वारकादास श्यामकुमारमध्ये फक्त आठ हजार नऊशे नव्वद रुपयाला बसणार आहे.
ओके, आठ हजार नऊशे नव्वदला.
हा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर आहेत.
वाव, मस्त, एकदम सुंदर साडी आहे.
हे बघा. हम्म
तर हे ब्रायडल कलर्स बघा तुम्ही, एकदम छान कलर आहे डार्क मध्ये.
हो, ब्रायडल तुम्ही लग्न असो, पूजा असो, कुठं पण यूज करू शकता.
हम्म, आणि भरपूर कलर आहेत.
हो, असे वेगवेगळे कलर येणार तुम्हाला.
वा मस्त.
प्युअर गडवाल सिल्कमध्ये.
प्युअर गडवाल सिल्क मध्ये.
हो, प्युअर हँडलूम येतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हरायटी आहे. टिश्यू गडवाल आहे, लोटस गडवाल आहे, वेगवेगळे पॅटर्न भरपूर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला.
वा, डार्क कलर पण आहे त्याच्यात.
हे डार्क आहेत, लाईट आहेत, तुम्हाला दोन्ही ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये. आणि कलर मॅचिंग भरपूर आपल्याकडे फॅन्सी अवेलेबल आहेत सध्या. आता नवीन स्टॉक आलेला आहे सगळा.
हम्म, आणि लग्न सराईला असेच पॅटर्न्स लागतात, गडवाल वगैरे.
हो,
याचे प्राइस काय जाते
गडवाल हे तुम्हाला साधारण तेरा हजारापासून ते वीस ते पंचवीस तीस पर्यंत मिळून जातील.
याच्यामध्ये? मस्त.
स्टार्टिंग तुम्हाला तेरा पासून पुढे येईल. जसं प्रत्येकाचं काम वेगवेगळं येतं, प्रत्येकाची फिनिशिंग वेगळी येते. हे बघा.
तर हे वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये बघा, मुनिया बॉर्डर मध्ये आहे, बुट्टामध्ये आहे आणि खूप छान पॅटर्न्स आहेत. कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर आहेत हे. ह्या सगळ्याच्या प्राइस वेगवेगळ्या आहेत ना?
हो, प्रत्येक पीसचा प्राइस वेगळा आहे ना, किंवा हातमागावरच्या साड्या आहेत हे पूर्ण.
अच्छा, हँडलूम मध्ये.
प्रत्येक पीस सिंगलच येणार तुम्हाला, कलर वगैरे येणार, प्रत्येकाचं काम वेगवेगळं येईल थोडंसं.
ओके,
पूर्ण हँडमेड आहे. हा प्युअर मुनियामध्ये येतो.
प्युअर मुनियामध्ये.
हो, सिंगल मुनिया आहे, डबल मुनिया आहे, किंवा आता नवीन चाली याच्यात तीन चार डिझाईन तुम्हाला ऑप्शन आहेत.
वाव, मस्त. बघा, दुरून पण खूप सुंदर साडी दिसते.
हे बघा, हे सिंगल मुनिया पाहिजे, सिंगल मुनिया पण आहे याच्यामध्ये. आणि पूर्ण भरलेली पाहिजे ना पैठणी, ती पण अवेलेबल आहे.
वाव, मस्त, एकदम सुंदर. प्राइस काय जाते दादा याच्या?
हे साधारण तुम्हाला सात ते दहाच्या रेंजमध्ये जातील.
सात हजार ते दहा हजारच्या मध्ये.
हो, आता ही बघा, ही आता सध्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये फुल भरलेली पैठणी, लोटस पैठणी.
फुल भरलेली पैठणी, लोटस पैठणी. वाव, आणि हे सध्या खूप चालू आहे.
हा बघा. हो, सध्या खूप ट्रेंड आहे.
तर बघा, हे दोन्ही पॅटर्न्स वेगळे आहेत आणि दोन्ही पॅटर्न ट्रेंडिंग मध्ये.
तुम्हाला या प्रत्येक पॅटर्न मध्ये पाच ते सहा कलर अवेलेबल आहेत.
अच्छा, दोन्ही पॅटर्न मध्ये आहेत.
हो,
मस्त.
तीन चार डिझाईन आहे त्यामध्ये.
टिश्यू सिल्क मध्ये
म्हणजे समजा नवरी सोडून बाकी घरच्यांसाठी जर साड्या लागत असतील ना सायडरसाठी, एकदम सुंदर पॅटर्न आहे.
सायडर साठी. वाव,
हा बघा, ह्याच्यात तुम्हाला डबल ब्लाऊज पीस येणार आहे.
हे बघा. ओके, याच्यातही डबल ब्लाऊज पीस.
हो, एक तुम्हाला जर सिंपल पाहिजे असेल तर साडीसारखा पण आहे, आणि हेवी लुक करायचा असेल तर कॉन्ट्रास्ट पाहिजे, कॉन्ट्रास्ट पण आहे.
अच्छा, अरे वा, मस्त. आणि हेवी पॅटर्न मध्ये हा एकदम फुल भरलेला, मस्त.
हा हो, फुल भरलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, हे चार ते पाच कलर अवेलेबल होतील.
ओके, यातले कलर्स आहेत ना?
असे सगळे पेस्टल कलर मॅचिंग आहे.
वा. आणि प्राइस किती म्हणलं त्याची दादा?
ही आठ हजार सहाशे पंचेचाळीस ची बसते चार हजार पाचशे पन्नास रुपये.
चार हजार पाचशे पन्नास ला. आणि याची बॉर्डर पण बघा, एकदम छान बॉर्डर आहे अशी, एकदम सुंदर आहे बॉर्डर पण.
आणि प्लेन साडी एकदम दिसायला पण सुंदर आहे. त्याच्यावर लाईट प्रिंट आहे साडीवरती. आणि सुं आणि दुसरं ब्लाऊज कोणतं म्हणलात तुम्ही?
हा बघा, एक कॉन्ट्रास्ट येईल आणि एक रनिंग मध्ये येईल.
रनिंग मधला असेल ना? ओके.
ह्याला तुम्हाला स्लीव्हजला बॉर्डर आहे, स्लीव्हजला आणि बॅक साईडला लावायचे.
तर हे पण ब्लाऊज आहे. वाव, मस्त. हा एक ब्लाऊज असणार आहे आणि हा एक ब्लाऊज असणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
हो, हा कॉन्ट्रास्ट. आणि सध्या खूप ट्रेंड मध्ये हा पॅटर्न.
असे दोन ब्लाऊज आहेत. हा, मस्त. आणि घातल्यावर पण एकदम सुंदर दिसते.
हा, आणि चापून चुपून बसतो एकदम, फुगणारा नाही.
बसते, राईट. मस्त.